नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या संस्थेचे संस्थापक आंतरराष्ट्रीय अध्यक्ष श्री देवा तांबे सर यांच्या 31व्या वाढदिवसा दिनानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धेत दिलेल्या लोप पावत चालले आहेत संस्कार आणि संस्कृती या विषयाला अनुसरून मी मृणाल जैन, राहणार महाराष्ट्र, जिल्हा पुणे, लोप पावत चालले आहेत संस्कार आणि संस्कृती या विषयावरची माझी स्वलिखित कविता सादर करीत आहे. संस्कार आणि संस्कृती आता लोप पावत चालले आहेत. संस्कार आणि संस्कृती आता लोप पावते आहे. जगण्याच्या धडपडीत सगळं सगळं हरवते आहे. पारंपरिक चालीरीती झाल्या आहेत ओल्ड. पारंपरिक चालीरीती झाल्या आहेत ओल्ड. साड्या गेल्या मोलकरणींना, पोरी झाल्या बोल्ड. पुस्तके रद्दीत गेली, मोबाईल झाले सोल्ड आणि मोठ्यांना आशीर्वाद घेणं बोरिंग, सिगरेट दारू आता ट्रेंडिंग होत आहे. संस्कार आणि संस्कृती आता लोप पावते आहे. शाळा अन माती दोन्हीही सोडली. शाळा अन माती दोन्हीही सोडली. मनानं जुनी वहिवाट मोडली. आजीच्या गोष्टी आता कुणी ऐकत नाही. गुरूंची जागा गुगल भरून काढते आहे. माणसांच्या गर्दीत माणुसकीही हरवते आहे. संस्कार आणि संस्कृती आता लोप पावते आहे. क्षितिज रोज नव्या रंगातच रंगत असतं. क्षितिज रोज नव्या रंगात रंगतच असतं आणि नवीन पिढी आधीपेक्षा थोडी हुशारच असते. पण आभाळाचं दान विसरतं का कोणी? आणि स्वतःचंच मूळ असं उपटतं का कोणी? रूढींवर जणू आभाळच फाटते आहे. संस्कार आणि संस्कृती आता लोप पावते आहे. म्हणूनच वाटतं, म्हणूनच वाटतं आपण करू संस्कारांचं जतन. म्हणूनच वाटतं आपण करू संस्कारांचं जतन. परंपरांची नव्या पिढीला देऊया शिकवण. सण आणि उत्सव नव्याने साजरे करू. देत चांगले संस्कार नवी पिढी घडवू. मग का म्हणेल पुढची पिढी सारं संपतं आहे. संस्कार आणि संस्कृती आता लोप पावते आहे. संस्कार आणि संस्कृती आता लोप पावते आहे. धन्यवाद.